ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 174. अध्याय 9वा. राजविद्या राजगुह्य योग. सारांश. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्णांनी त्यांच्या अंतःकरणातील अतिगुह्य असे जे ज्ञानाचे अधिकरण आहे ते अर्जुनाला पुन्हा एकदा सांगितले आहे. त्यापूर्वी ज्ञानदेव आपल्या श्रोत्यांची स्तुती करत म्हणतात, श्रोते हो, तुमच्या कृपादृष्टीच्या ओलाव्याने बहरलेल्या प्रसन्नतेच्या मळ्याची थंडगार सावली पाहून श्रमलेला असा जो मी तो ह्या ठिकाणी विश्रांती घेतो आहे. तुम्ही सुखामृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेप्रमाणे त्यात बागडून थंडावा मिळवू असे म्हणतो. बालकाच्या बोबड्या बोलांनी व वेड्या वाकड्या चालण्याने ज्याप्रमाणे त्याच्या आईला आनंद होतो, त्याप्रमाणे तुम्हा संत जनांची प्रीती मला लाभावी अशा उत्कट इच्छेने मी तुमच्याशी सलगी करत आहे. लहान मूल वडिलांच्या ताटात जेवायला बसून आपली योग्यता नसतानाही प्रेमाने आपल्या वडिलांनाच घास देऊ लागते, तेव्हा वडील आपले तोंड तो घास घेण्याकरता अगदी आनंदाने पुढे करतात. त्याचप्रमाणे मी तुमच्याशी एखाद्या बालकाप्रमाणेच वागत आहे आणि माझ्या अशा वागण्याने तुम्हालाही आनंद व्हावा असे मला वाटत आहे. ज्याच्यापुढे वेदांचे शब्दही कुंठित झाले तो गीतार्थ मराठी भाषेत सांगण्याचे धाडस मी करत आहे. तुमच्यासारख्या संतांनी प्रेममय होऊन आपले अवधान जर माझ्या बोलांकडे दिले तर ही अवघड आणि महान अशी गीता मी सोप्या मराठीत सांगू शकेन. श्रोत्यांचे अवधान हे वक्त्याच्या बोलांसाठी अमृताच्या वर्षावासारखे असते. श्रोत्यांनी लक्ष दिले तर सांगणाऱ्याचे बोल समर्थ होतात आणि वक्त्याच्या मुखातून त्यांचा अखंड प्रवाह वाहत राहतो. ते बोल मग तत्वज्ञानाच्या गहन सिद्धांताचे ओझे अलगद आणि सहज पेलू शकतात. आम्हाला शिजवून आमची गोडी चाखून पहा अशी विनंती तांदूळ कधी करतात का? कळसूत्री बाहुल्यांचा खेळ करणाऱ्या कलावंताला आम्हाला नाचव असे कळसूत्री बाहुल्या सांगतात का? तो सूत्रधार त्या लाकडी बाहुल्यांना स्वतःच्या कौशल्याने नाचवत असतो. मी तशी कळसूत्री बाहुलीच आहे आणि तुम्ही संतजन माझे सूत्रधार आहात. तुम्हीच माझ्या मुखातून सोप्या मराठीमध्ये गीता वदवून घेत आहात. यावर निवृत्तीनाथ म्हणतात की ज्ञानेश्वरा, तुला काय सांगायचे आहे ते आम्हाला कळले आहे. आता भगवंत काय म्हणतात ते आम्हाला सांग पाहू. श्री गुरूंच्या ह्या शब्दांनी आनंदित होऊन ज्ञानदेव पुढील कथाभाग सांगू लागतात.
भगवंत म्हणाले, अर्जुना, मी जे ज्ञान आता तुला देणार आहे ते माझ्या अंतर्यामीचे गुह्य असे ज्ञान आहे. तुझी माझ्यावर पूर्ण निष्ठा आहे आणि तू माझा खरा भक्त आहेस. तुझे अंतःकरण शुद्ध आहे आणि तू कोणाचीही निंदा करणारा व बुद्धिवान, कोणाचीही निंदा न करणारा बुद्धिवान असा आहेस. त्यामुळे मी काय सांगतो आहे ते तुला समजेल. उत्तम मशागत केलेल्या ओल्या मातीमध्ये पेरलेले धान्य ज्याप्रमाणे टरारून फोफावते, त्याप्रमाणे तुझ्या चित्तात मी जे ज्ञानबीज पेरणार आहे ते चांगले अंकुरेल. हे ज्ञान प्राप्त झाले की तुला मोक्ष लाभ होईल. मी जे सांगणार आहे ते तत्वज्ञान अगदी गुह्यातले गूढ आहे आणि ते श्रोत्याला पावन करणारे आहे. ते ज्ञान म्हणजे मोक्षाचे वसतिस्थानच आहे. स्वभावतः ते प्रत्येक शिष्याच्या चित्तात असते व ते विज्ञान मिश्रित असते. श्री गुरूंनी उपदेश केल्यावर ते विज्ञानापासून निराळे होते. हे ज्ञान शिष्याला आनंदात ठेवते आणि त्या ज्ञानाला कधीही ओहोटी लागत नाही. शिष्याला विज्ञान आणि ज्ञान ह्यामधील अंतर समजले की गुरुचे कार्य फलद्रूप होऊन संपूर्ण होते. ज्ञान आणि विज्ञान यामधले अंतर यथार्थ समजणे जरा अवघडच आहे. कमळ चिखलात उगवते, फुलते आणि त्याचा सुगंध सर्वत्र पसरतो. पण त्या कमळातील परागकणात असलेला मध मात्र भ्रमरालाच मिळतो. त्या कमळाजवळच्या चिखलात असलेल्या बेडकाला काही केल्या तो मध मिळत नाही. ज्ञानरूपी मधाचा आणि त्यातून मिळणाऱ्या आनंदाचा शोध लोक स्वतःच्या हृदयात, चित्तात घेत नाहीत आणि त्यामुळे ते हा संसार सागर कधीच पार करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे बीजातून वृक्ष निर्माण होतो आणि सोन्याचा अलंकार होतो, त्याप्रमाणे बीज होऊन मीच हे विस्तारित जग झालो आहे. इंद्रियांनी होणाऱ्या जाणीवेच्या पलीकडे असलेला जो मी, तो मीच हे त्रैलोक्य झालो आहे. मायेच्या पलीकडील माझे जे स्वरूप, ते जर तू आपल्या कल्पनेशिवाय पाहू लागलास तर माझ्या ठिकाणी सर्व भूते आहेत असे जे तुला सांगितले ते सर्व खोटे आहे असे तुला भासेल, कारण हे सर्व मीच आहे. कापसाच्या पोटात कापडाचे गठ्ठे असतात का? वापरणाऱ्याच्या समजुतीने तो कापूस कापड बनला आहे. सोन्याचे दागिने घडविले तर त्या दागिन्यांमध्ये सोने नसते का? माझ्या या निरुपाधिक स्वरूपावर जो भूतांच्या कल्पनेचा आरोप करतो त्याला त्याच्या कल्पनेमुळे माझ्या ठिकाणी भूतांचा भास होतो. कल्पना करणाऱ्या त्या मायेचा निरास झाला म्हणजे निरुपाधिक असे जे माझे शुद्ध स्वरूप तेच उरते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.